ठिकाणी मी माझ्या शेतामध्ये हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि काल एक देखील आपण व्हिडिओ अपलोड केला होता. आणि पाहू शकता हा किती दाट आहे आणि दाट असल्याच्या नंतर तुम्ही बघा हे किती दाट आहे आणि ह्या दाटमध्ये तुमचं एक झाड उपटून दाखवतो. तर उपट ना, पुढं. तर हे बघा, इतक्या दाट आहे, असे बूट झालेले आहेत. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तर हे असे इतक्या घाटे आहेत, म्हणजे हे असे घाटे लागलेले आहेत. ठीक आहे,
खूप झाले.
म्हणजे इतका दाट आहे की मदत हे सुद्धा करता येत नाही. आणि मेहनत केल्याने असा हरभरा येऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवून दिलंय. आणि आज याला जवळपास 107 दिवस झालेत. खरं तर 105 दिवसाचीच व्हरायटी, पण उतार जर जास्त येणार असला तर काय होते, दिवस वाढतात म्हणून हे सांगू इच्छितो. आपण जितकं पाणी द्यायचं तितकं द्यायचं आणि आपल्याला वाटलं बस झालं उंची, तिथून बंद करायचं, पाणी द्यायचं नाही, लगेच फुलं लागते तर लगेच घाटे लागते, म्हणून हे लक्षात द्यायचं. ज्या शेतकऱ्याला आणखीन ह्या हरभऱ्याचा प्लॉट बघायचा ते आणखीन जवळपास ना 10 दिवस येऊन बघू शकतात, कारण की आणखीन 10 दिवस मध्ये आता परतणार आहे प्लॉट काढायला, म्हणजे आणखीन 10-15, 10-12 दिवसाला काढायला येणार आहे. म्हणजे हरभरा असं सुद्धा येऊ शकतं म्हणून हे इथं दाखवून दिलंय. म्हणजे निसर्ग जरी लहरी झाला तर आपण आणू शकतो, म्हणजे शेतकऱ्यामध्ये आणण्याची धमक आहे म्हणून हे इथं सिद्ध करून दाखवलंय. स्वतः मेहनत केलेली आहे आणि स्वतः त्या मेहनत करून हे स्वतः प्रॅक्टिकली प्लॉट लाईव्ह जसं सुरुवातीपासून पेरणीपासून तर हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि हे इंदोरचे कंपनीचे इन्योज एक इन्योजचं 81 म्हणजे 81 नंबरची एक जात आहे आणि त्याच कंपनीची दुसरी एक जात आहे. ह्या दोन जाती येत आहे. आतापर्यंत नाव कशामुळे सांगत नव्हतो की त्यांना मी म्हटलं होतं की ज्यावेळेस आपल्याला जर उतार वाटला तरच मी सांगणार आहे शेतकऱ्याला. आता याच्यानंतर शेवटच्या व्हिडिओ मात्र इथं ज्यावेळेस खळं करेल ह्या संपूर्ण 8 एकरचा देईल, तिकडं 10 एकरचं क्षेत्र आहे, त्या 10 एकरचा वेगळा देईल, याचा 8 एकरचा वेगळा देईल आणि लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे कसं आवरेज द्यायला आणि तसं आल्याच्या नंतर असं हरभर येऊ शकतं हे तुम्ही ते देखील सिद्ध करू शकतात. धन्यवाद.
News 1 Maharashtra.